आपल्याच जालना जिल्ह्याचा किंग म्हणून ओळखला जाणारा हिंदुत्ववादी वाघ, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, गरिबांसाठी देव माणूस असलेला, तर श्रीमंतीच्या माज असलेल्या लोकांचा कर्दन काळ, लाखो मित्रांचा सगळे चाहते असणारा असा आपल्याच जिल्ह्यातील हिंदुत्ववादी वाघ गजानन भाऊ तौर. बघा, 100 वर्ष जगूनही माणसं रिकाम्या हाताने निघून जातात, पण काही माणसं अशी असतात जी आपल्या कार्यकर्तृत्वाने हजारो लोकांच्या मनावर आपलं नाव करून जातात आणि अशातलंच एक नाव म्हणजे गजानन भाऊ तौर. लोक म्हणतात, न्यूजवर आपण पाहिलं, मंगळवारी निधन झालं त्यांचं. एक गुंड, एक गुन्हेगार, जालन्याचा किंग आपल्यातून निघून गेला. पण हे गुंड आणि गुन्हेगार म्हणणाऱ्यांनी एकदा जालन्यात येऊन बघावं. गरीबां